राष्ट्रवादीचे माजी आमदार माननीय दिलीप भाऊ वाघ यांनी आज त्यांच्या शेतातील निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये माझी उमेदवारी राहीलच अशी भूमिका स्पष्ट केली. तसेच पाचोरा तालुक्यामध्ये शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवणं गरजेचं असताना राजकीय पटलावर कलगीतुरा रंगतोय याबाबत नाराजी व्यक्त करत सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी वेळ पडल्यास मी अपक्ष का होईना नक्कीच उमेदवारी करणार असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी संजय वाघ, VT Joshi, Dagaji Wagh, Shaligram Malkar, Lalit Wagh, Khalil Deshmukh, Shivdas Patil, प्राध्यापक सुभाष तोतला, सतीश चौधरी, शालिक मालकर, भूषण वाघ, हर्षल पाटील, अभिलाषा रोकडे, शशिकांत चंदिले, विनय जकातदार, श्यामकांत भोसले, प्रकाश भोसले, रणजित पाटील, वासुदेव महाजन, विजय पाटील, NC Patil, Sudarshan Sonawane, Vilas Patil, Gaurav Wagh, Suraj Wagh, Babaji Thackeray, Bhadgaon Pachora तालुक्यातील प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व पत्रकार बांधवांचं, पाचोरा आणि भडगावमधील सगळ्या पत्रकार बांधवांचं मी आज माझ्या या बांबरूड गावामध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे आजचा दिवस विशेष आमचा पत्रकार परिषद घेण्याचा या निमित्ताने जे काही सध्या परिस्थितीत राजकारणाचं कॉर्पोरेट कंपन्यांच्या आधारावर सध्या राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू आहे, त्याच्यामुळे जनतेला त्याच्याबद्दल खेद व्यक्त होतोय. एक की कॉर्पोरेट कंपन्यांच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सवय लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा याचं आर्थिक मूल्यमापनाच्या गणितातून लोकभावनेची किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे. आणि म्हणून जनमानसातून नेता निवडीची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकिटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही. सामान्य जनता व कार्यकर्ते दैनंदिन प्रश्नांना प्राधान्य व वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक हेवे दावे, सूडभावना, त्यामुळे राजकारणात घसरणारा स्तर याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. शेवटच्या मतदानाच्या भावना व विचारांचा मूल्य राहील किंवा नाही, सामाजिक भावनांना किंमत असेल काही नाही याची शंका वाटते. सामान्य परिस्थितीत व लोकसेवेच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजकारणात यायला पाहिजे किंवा येऊ नये याचा विचार आता तरुणसुद्धा करायला लागलेले आहेत.
आणि म्हणून विधानसभा व लोकसभा ही सामान्य जनतेशी निगडीत असल्याने ही निवडणूक जनता हातात घेते. परंतु काही राजकीय लोकांचे प्रतिनिधी त्या गावात सुपारी घेऊन काम केल्यासारखे वागतात, त्यांच्यावर ते सगळं अवलंबून असते. प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात आमचे कुटुंब अर्थात स्वर्गीय आप्पासाहेबांच्या काळापासून सुमारे 67 वर्षापासून या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये सक्रिय आहे. 1972च्या विधानसभा निवडणूक आपण जर सोडली तर 67 वर्षामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये झाली नाही. काही हाडाचे जवळचे कार्यकर्ते सुद्धा पैसा आणि सार्थक किंवा विचारांची लढाई जवळजवळ संपल्यासारखं वाटायला लागलेली आहे. ज्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही काही करतो त्यांच्या कामाची त्रुटी किंवा समोरसाठी सवय आमची नाही. आम्ही काय करतो म्हणजे काय करतो असे नाही. आमची जबाबदारी आहे. या जबाबदारीतून मुक्त होण्याचा विचारही आम्हाला कधी शिवला नाही. जातीपातीचा विचार न करता अल्पसंख्याक समाजातील अनेक कार्यकर्त्यांना विविध संस्थांवर काम करण्याची संधी त्या काळामध्ये आप्पासाहेबांनी दिली आणि माझ्या काळामध्ये मी त्या ठिकाणी दिलेली आहे. जय पराजयाची चिंता अजिबात न करता सर्वच लहान मोठ्या निवडणुकांचा आमचा सक्रिय सहभाग आतापर्यंत राहिलेला आहे आजपर्यंत व यापुढेही जनतेच्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने राहणार आहे. जनतेने आमच्या पाठीशी राहून सहकार्य करावे हीच अपेक्षा आम्ही जनतेकडे या ठिकाणी करतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये 2-3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमचे विरोधक काही गावांमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मागच्या काही दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो. महायुतीच्या काळामध्ये काही सत्ताधाऱ्यांशी आमचा संबंध आला आणि म्हणून त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांकडून होतोय. आणि त्या ठिकाणी आता विशेषतः भडगाव तालुक्यात असेल किंवा पाचोरा तालुक्यात असेल, ग्रामीण भागात असेल, असे सांगितले जाते की नगरपालिकेचं नेतृत्व हे आता भाऊ करणार आहेत आणि या विधानसभेला ते आम्हाला सहकार्य करतील.
अशी सहकार्याचं किंवा वेगळ्या बाकीचे लोकांचंही काही वेगळं म्हणणं पडतं की आम्हाला काही लोकांनी, मी स्वतः काही शब्द दिलेला आहे, असा कुठलाही शब्द राजकारणामध्ये देण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही. आणि नगरपालिकेमध्ये गेली 20 वर्ष मी जवळपास 91-92 पासून तर 2011-12 सतत 20 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. 13 वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, काम करण्याची संधी मिळाली. त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचोरा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेल आणि मग निवडणुकीत कसं सामोरे जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं, जुने कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, सगळ्यांची संगनमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की ही निवडणूक आपण लढलीच पाहिजे. या निर्णयावर आम्ही आलेलो आहोत. ती कशी लढवायची हे मी मात्र 22 ऑगस्ट रोजी, ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल. परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आता मी आदरणीय पवार साहेबां, शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे. आजही मी त्यांच्या संपर्कात असतो, भेटीगाठी होत असतात. नंतरच्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला, एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो, परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती. मग ते पवारसाहेब, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील. आता इथनं मी 22 ऑगस्टच्या आत त्या ठिकाणी सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर 22 ऑगस्टला मी तिकिटाचा दावा माझा असेलच, परंतु आता काय परिस्थिती आपण सगळे जाणून आहात. तीन तीन पक्षांची आघाडी, इकडे तीन पक्षांची महायुती, असं चित्र संबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत. आणि म्हणून आता हे सगळं होत असताना नेत्यांशी चर्चा करून जर तशी परिस्थिती जर वेळ आली, तिकिटाची काही अडचण येत असेल तर निश्चितपणानं जो आप्पांचा वारसा आहे, आदरणीय आप्पासाहेब म्हणजे स्वर्गीय आप्पासाहेब एकेकाळी 95 साली अशीच अपक्ष निवडणूक लढली होती आणि ते जिंकलेही होते. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आता एक रेटा माझ्या मागे लावला आहे की आपण देखील यावेळेस एकदा अपक्ष या ठिकाणी उभं राहावं आणि या जनतेची आपली जी नाळ जुळलेली आहे इतक्या वर्षाची ती तुटू देऊ नये. जनसेवेचा वसा आम्ही अनेक वर्षापासून घेत आलो, आमचं कुटुंबीय घेत आलं, आमचे बंधू सहकारी नानासाहेब असतील ते नगरसेवक म्हणून काम करतात, कुटुंबातील काही सदस्य नगरसेवक म्हणून काम करतात, ललित वाघ हे पंचायत समितीचे गटनेते होते. साधारणतः जिथे जिथे आम्हाला संधी मिळाली असेल तिथे तिथे त्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ही जी काही कॉर्पोरेट कंपन्या ज्या काही मार्केटमध्ये आलेल्या आहेत, यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जनतेचा प्रतिनिधी, काही लोक स्वतःला शेतकरी पुत्र म्हणतात, मी तर काही कोणाची शेती बघितली नाही, कोण शेती करतं, परंतु आज खास तुम्हाला या ठिकाणी बोलवलं की माझी शेती या ठिकाणी बघून घ्या, माझं घरही या ठिकाणी छोटंसं बघून घ्या, गावातही छोटं घर आहे. आणि खऱ्या अर्थाने ही परंपरा आमची कृषीशी निगडीत जोडलेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जाणून आहोत. मग ते ज्वारीचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या धान्यांना भाव मिळण्याचा संदर्भ असेल किंवा खतांच्या वाढलेल्या किमती असतील किंवा बियाण्याच्या समस्या असतील, त्या ग्रामीण भागातल्या कल्चरमधल्या शेतीच्या संदर्भातल्या सगळ्या समस्या आम्हाला त्या ठिकाणी जाणून आहेत. शहरामधल्या सुद्धा मी अनेक वर्ष नगराध्यक्ष असल्याने त्या ठिकाणच्याही समस्या मला जाणून आहेत. म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघातून पुन्हाच एकदा 2024ची आम्ही निवडणुकीची तयारी केलेली आहे. म्हणून आपल्याला खास या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत ज्या काही विरोधकांकडून, विरोधी लोकांकडून अफवा किंवा गैरसमज देण्याचं काम करत आहेत आणि किंवा आमच्या लोकांमध्ये जी काही चर्चा चालू आहे की भाऊ लढणार आहेत का नाही, काही उपक्रम दिसत नाही, परंतु मी सतत संपर्कात राहणार माणूस आहे. काही लोक निवडणुकीच्या आधी वर्ष 6 महिने आधी तयारी करतात. मी गेली 10 वर्षापासून या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आहे, म्हणजे विरोधी म्हणजे मतदारसंघामध्ये मी आमदार म्हणून 10 वर्षामध्ये सत्तेत नाही किंवा नगरपालिकेमध्ये मी स्वतः नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नाही, परंतु मी कुठेही संपर्क कमी होऊ दिला नाही. कोणाच्या सुखात असेल, कोणाच्या दुःखात असेल, सतत लोकांची नाळ जुळून ठेवणारा कार्यकर्ता मी या ठिकाणी आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेस 10 वर्षाची भर लोक निश्चितपणानं जो मी काही थांबलो आहे त्याचं फळ मला या ठिकाणी देतील, आशीर्वाद देतील आणि यावेळेस मला विधानसभेत पाठवतील अशी अपेक्षा तमाम जनतेकडून, माता भगिनींकडून, सगळ्यांकडून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.